श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण जाणून घेऊया प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच पीओपी गणेश मूर्ती आणि पर्यावरणपूरक श्री गणेश बीज मूर्ती यांमधील फरक. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती या वजनाने हलक्या व पोकळ असतात व पोकळ असणाऱ्या मूर्तीचे पूजन हे आध्यात्मिकरित्या केले जात नाही अशी मान्यता आहे. तसेच त्या मूर्ती रासायनिक रंगांनी बनविल्या जातात व त्यामध्ये बरेच रासायनिक घटकांचा समावेश असतो आणि ज्यावेळी आपण गणेश मूर्ती विसर्जन करतो तेव्हा जलप्रदूषण आणि माती प्रदूषणही होत असते. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती या भरीव असून त्यात पंचगव्य, नैसर्गिक शेतातील लाल माती, विविध बिया यांच्या मिश्रणातून बनवल्या जातात. पर्यावरणपूरक गणेश मूर्तीला रंगविण्यासाठी हळद, भाजीपाला, विविध प्रकारची फुले इत्यादी नैसर्गिक पदार्थांपासून बनवले जाणारे रंग वापरले जातात. पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचे विसर्जन हे आपण आपल्या घराच्या कुंडीमध्येही करू शकतो आणि विसर्जन केल्यानंतर त्यामधून आपल्याला एक आशीर्वाद स्वरूपी वृक्षही मिळेल आणि आपल्याकडून वृक्षाची लागवड सुद्धा होईल. त्यामुळे पर्यावरणाच्या संतुलनासाठी मदत देखील होईल. चला तर विचारपूर्वक निवड करूया. त्वरा करा, आजच आपली पर्यावरणपूरक गणेश बीज मूर्ती बुक करा. पर्यावरणपूरक उत्पादने वापरा, पर्यावरण वाचवा.